नमस्कार मंडळी, भूपेश कुरुडे ब्लॉग चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मंडळी, गणेशजीचं म्हणजेच आपल्या गणपती बाप्पांचं आगमन तर झालेलं आहे आणि आता गौरी ज्येष्ठा गौरीचं पण आगमन होणार आहे. त्याबद्दल आपण थोडं बोलूया. तर ज्येष्ठा गौरी हे गणपतीनंतर 3 ते 4 दिवसानंतर प्रत्येकाच्या घरोघरी आगमन होत असतं. जसा गणपतीचा सण हा 9 दिवसाचा 11 दिवसाचा असतो, त्याप्रमाणे ज्येष्ठा गौरीचा सण हा 9 किंवा 11 दिवसाचा नसतो, तर तो फक्त 2 दिवसाचा असतो. त्या 2 दिवसाच्या पाहुण्या म्हणून आपल्या घरी येत असतात. त्या दरम्यान प्रत्येकालाच ते शुभ आशीर्वाद देऊन जातात. प्रत्येकाच्या घरी सुख समृद्धी, सुख समाधान यावं, त्या सर्व आशीर्वाद आपल्या ते देऊन जातात. पण या 2 दिवसासाठी बराच काही खटाटोप करावा लागत असतो. आता त्या 2 दिवसाची आपण 4-8 दिवसापासूनच याची तयारी सुरू होत असते. त्यांना जसं एखाद्याला राहण्यासाठी घर करतो त्याप्रमाणे आपण त्यांना राहण्यासाठी एक मकर केलं जातं. ते मकर केल्यानंतर त्यामध्ये आपल्या गौरीला बसवलं जातं. काही ठिकाणी गौरी ह्या मूर्ती स्वरूपात असतात, तर काही ठिकाणी ह्या तांब्याच्या स्वरूपात देखील असतात. प्रत्येकजण आपल्या आपल्या हे प्रमाणे त्यांचं पूजन केलं जातं. त्यासाठी पंचपक्वान देखील केले जातात. प्रत्येकाचे नैवेद्य ठरलेले असतात. विशिष्ट म्हणजे यामध्ये 16 भाज्याचा नैवेद्य फार महत्त्वाचा असतो. प्रत्येक जण गोडधोड करतात, कोणी काही तिखट करतात, कोणी काही चविष्ट काही करतात. जसं प्रत्येकाला हे कर त्याप्रमाणे पदार्थ वेगवेगळे केले जातात गौरी पूजनासाठी, जेणेकरून ते गौरींना आवडावं आणि ते प्रत्येक जण आपल्या आपल्याप्रमाणे गौरींचं वेगवेगळ्या पद्धतीने शृंगार केलं जातं, वेगवेगळे पदार्थ तयार केले जातात. मित्रांनो, हे झालं त्यांच्या आगमनाचं आणि त्यांच्या पूजनाचं. पण तुम्हाला माहिती आहे का, या गणपती दरम्यान ज्येष्ठा गौरी काय येतात आणि ज्येष्ठा गौरीचं पूजन काय केलं जातं? त्यामागे एक पौराणिक कथा आहे, ते तुम्हाला थोडक्यात सांगतो. एकदा काय झालं, महादेव कैलासावर बसलेले होते आणि पार्वतींना इच्छा झाली की मी पृथ्वीवर जाऊन येते. ती इच्छा काय झाली, कारण प्रत्येकजण मनोभावे पार्वतीजींची भक्ती करत होतं, म्हणून त्यांना वाटलं. आणि त्याच दरम्यानमध्ये गणेशजी पण पृथ्वीवरच होते, म्हणजे गणेशोत्सव चालू होता त्यावेळेस. मग त्यांना असं वाटलं की आपण पण पृथ्वीवर जावं. त्यावेळेस महादेवाने म्हटलं, ठीक आहे तू जा, पण तू 2 रूपामध्ये पृथ्वीवर जा, एक म्हणजे ज्येष्ठा गौरी आणि दुसरं म्हणजे कनिष्ठ गौरी. तर ठीक आहे म्हटले. मग त्यावेळेस गणपती आगमनानंतर 3 ते 4 दिवसांनी हे गौरीचं आगमन हे पृथ्वीवर होत असतं आणि ते फक्त 2 दिवसाच्या पाहुणे म्हणूनच येत असतात. त्यावेळेस ते प्रत्येकाच्या घरोघरी येतात. तसंच ते पृथ्वीवर गेले आणि 2 दिवस प्रत्येक भक्तांच्या घरी राहिले, गणपतीची पण भेट घेतली, म्हणजे त्यांच्या मुलांची भेट घेतली. अशा त्यांनी जाऊन जाऊन आले, प्रत्येकाला सुख समृद्धीचा आशीर्वाद दिले आणि परत आले. तेव्हापासून ही परंपरा चालू झाली की गणपतीनंतर 3 ते 4 दिवसांनी गौरीचं आगमन होतं आणि 2 दिवसानंतर त्यांचं विसर्जन केलं जातं. पण ह्या गौरी 2 दिवसात येतात, पण सगळ्यांनाच खूप असं सुख समृद्धी देऊन जातात आणि प्रत्येकाला एक वेगळाच आनंद उत्सव असतो आणि 2 दिवसानंतर सगळ्याचे डोळे पाणावलेले लागतात. तर मंडळी, आपल्याला ही माहिती कशी वाटली? योग्य वाटत असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला जोडलेले राहा.